काल प्रकार झाला काल मी नागपूर या ठिकाणी होतो हिमटायगर सेलीचे जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रपाल दादा यांचा फोन आला की दादासाहेब हदगाव पोलीस स्टेशनचे पी एस आय नंद यांनी एका छोट्या गुन्ह्यामध्ये पैसे न दिल्यामुळे रागाच्या भरात गावामध्ये पोलीसची गाडी घेऊन येऊन दहशत निर्माण करून कोणतीही सूचना न देता उलट आम्हाला अटक का करता हा आमचा संविधानिक अधिकार असताना त्यांनी विचारल्यानंतर आरोपी सुद्धा त्यांना मारहाण केली आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला घेऊन आले आल्यानंतर प्रत्येकी दहा हजार रुपये मागणी केली सगळे हे सामाजिक कार्यकर्ते भाकरीला आहेत रोज मजुरी करून पोट भरतात त्यांनी प्रश्न केला साहेब दहा हजार कुठून आणून द्यावा आणि त्यांना महाराण केली सांगा कोणा तरी पैसे द्या पुन्हा ते बाहेर ड्युटीला कुठतरी जातो म्हणून जायचे परत यायचे पैसे आले का मारहाण करायचे पुन्हा बाहेर जायचे आणि परत यायचे मारहाण करायचे आणि महाराण करताना त्यांनी एक गोष्ट केली तर आपल्या सर्वाला माहित आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही कॅमेरे ठेवणं बंधनकारक असताना त्यांनी मुद्दाम जिथे जिथे सीसीटीव्ही बसविले आहे त्या ठिकाणी न नेता जिथं सीसीटीव्हीमध्ये येत नाही अशा ठिकाणी नेऊन मारलं म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी मग सायंकाळी आली त्यांना मारहाण केली पैसे आले का नाही म्हणले नंतर त्यांना राग आला आणि रागाच्या भरात अक्षय कांबळे ज्यांच्या तोंडात पी एस आय नंद साहेब मुतले रागाच्या भरात हा भड्यात तुतले मारला त्या तोंडात मुता लागते म्हणून त्यांनी त्याच्या तोंडात, तोंडात मुतले असं अक्षय कांबळेने आहे बाकी पाच जणांना बेदम मारहाण केली आणि शेवटी त्यांना दवाखान्यात घेऊन गेले आणि दवाखान्यात घेऊन जात असताना त्यांचे सहकारी त्यांना तंबी दिली तुम्ही जर डॉक्टरला सांगितलं आम्हाला मारहाण केली तर आम्ही तीन महिने जामीन होऊ देणार नाही भीतीने यांनी सांगितली नाही मी तात्काळ नागपूरहून निघालो आणि नंतर यायला नोटीस देऊन काहीतरी सोडला असं म्हणतात आणि नंतर याचा मारभाई तर मी परेशान झालो आणि स्वतः मी उपजिल्हा रुग्णालय हातगाव या ठिकाणी त्या सर्वांना घेऊन गेलो त्या ठिकाणी मेडिकल केले त्यांचं काल फिर्याद द्यायची होती त्यांची मानसिकता बरोबर नव्हती आणि म्हणून आज आम्ही सर्व सर्व भीमटायगर सेनेचे कार्यकर्ते सर्व आंबेडकरी संघटना सर्व आमचे मित्रमंडळी सर्व या ठिकाणी जे जे पीडित आहेत ज्यांना नंद साहेबापासून आतापर्यंत त्रास झालेला आहे असे सगळे पीडित सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मला या ठिकाणी पहिली आमची मागणी आहे की नियमानुसार जी मारहाण केली जे मेडिकल केले त्यांच्या तोंडात मुतले जे त्यांचं आर्टिकल नुसार त्यांचा जीवित व्यक्तिगत स्वातंत्र्याचा भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे त्याच्यावर गदा आणली त्याच्यानुसार त्यांना बडतर्फ करावं तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे ही जर मागणी नाही झाली तर हातगाव तालुक्यात फार मोठा सर्व जे पीडित लोक आहेत जे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहेत कारण आकाश आणि हे सर्व हे सुद्धा लिहाली येथील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत त्यांची त्या ठिकाणी प्रतिष्ठा सुद्धा खराब झालेली आहे हे तर मला सांगत दादा आम्ही पॉयझन पितो मी त्यांना सांगितलं पॉयझन काही पिऊ नका आपला बाबासाहेबांच्या कायद्यावर विश्वास आहे देर हे मग अंधेर नाही कारण तो पतिवर्तेला त्रास होतो चिना लोकाला त्रास होता होत नाही आपल्याला त्रास व्हायला म्हणजे आपण पतिवर्त आवश्यक आहे लवकरच कारवाई नाही झाली त्यास त्या त्यासंदर्भात मान्य या ठाण्याचे एपीआय दिग्गेसाहेब यांच्या चर्चा केली त्यांनी सांगितलं तुमचं जे काय म्हणणं आहे ते तक्रार द्या आता आम्ही तक्रार लिहितो साहेबाकडे देतो एसपी साहेब सुद्धा आम्ही सर्वजण भेट घेणार आहोत आयजी साहेब सुद्धा भेट घेणार आहोत आणि रिस्ट सर कारवाई नाही झाली तर हादगाव पोलीस स्टेशनवर भंबे असा या ठिकाणी मोर्चा आम्ही काढणार आहोत यासाठी आज तक्रार देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहोत आनंद साहेब आमच्या गावामध्ये गाडी घेऊन आले आम्हाला माझ्या घरी आले पहिल्यांदा माझ्या म्हणजे शिनालीचे लवडेव गाडीत बजावे म्हणले तुमच्यावर केस आहे जे आहे असा केस आहे म्हणून सुरुवातीला माझ्या बहिणीवर बहिणीला जो बहिणीलाच तुमच्या बारा सेवा असे म्हणले गाडीत आणल्या आमच्या आणि आधी मला एक मला आणि दुसऱ्या आमच्या चौघा जणांच्या घरी अजून गेले पाच जणाला आम्हाला बस गाडीत बसवलं आणि का साहेब म्हणलो आम्हाला कासाठी आले तुम्हाला चिनाली जो तुम्ही ठाण्याला चला तुम्हाला सगळं सांगतो आम्ही सगळं सांगतो असं असं आणलं आम्हाला इथं ठाण्याला बसवलं मधात मधात बसवल्यानंतर नंतर आम्हाला पहिल्यांदा आर्या आला पहिल्यांदा आम्हाला सगळ्याला मारलं पाचवीस जणाला एका एका रूममध्ये नेऊन मारलं पाचवीस जणांना नंतर बाहेर ड्युटी असल्यामुळे ड्युटी आहे म्हणले बाहेर गेले बाहेरून डबल आर्या अजून एकदा मारलं मारलं डबल दिगे साहेब आले दिगे दिगे साहेब म्हणले आम्हाला मारले का त्याचा कर्मचारी म्हणतो नाही सांगायचं नाही तुम्ही मारले म्हणून असं असं दिगे असं म्हणले आम्हाला नंतर अजून नंद साहेब आले अजूनही आम्हाला पाच जणांना मारले एका एका रूम मध्ये नेऊन आणि लास्टला दहा हजार तुमचे पैसे आले नाही दहा दहा हजार रुपये तुम्हाला तुमच्या माझ्या माणसाला सांगितले होते तुमचे पैसे आले नाही तुमची जमानत होणार नाही असे आम्हाला म्हणले नंतरही सहा वाजता आम्हाला एकदा नंतरही मारले अलग अलग रूमने माझ्या समोर आले आले चौकाला मारल्याच्या मा मा नंतर माझा ला ला लास्टचा नंबर होता मला अलग रूममध्ये नेले तुझ्या बाबाजवळ पैसे जास्त आता तू अलेग रूममध्ये ये माझ्या तुला चेन खाली अंगावर इथं झोपले मुखाचे गुतल्या अंगावर आणि नंतर मेडिकलला वाटलं आलं मेडिकलला सांगल्या सा दवाखान्यात वाटला त्यानंतर सांगितलं की पोलिस स्टेशनला सरकार दवाखान्यात जर सांगितलं तर सा, तुमचे तीन महिने जमानत होऊ देणार नाही ना असं तुम्ही तिथं सरकार दाखवण्यास सांगायचं नाही म्हणून लघुशंका करताना दुसरा कोणता कर्मचारी होता दुसरा कर्मचारी कोणता नव्हता ते नाही दरवाजा लावून आम्हाला इकडं आले इकडे रूम आहे इकडं त्या रूममध्ये नेले आम्हाला माझं नंद साहेब आहे आणि सुरेश साहेब सुरेशुंडे सुरकंडे सुरकुंडे सुरकुंडे साहेब सुरकुंडे